नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. नवरात्रीमध्ये आठव्या माळेला घटाला व देवाला कडाकण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण अतिशय पौष्टिक असे गुळाचे व गव्हाचे पीठ वापरून एकदम खुसखुशीत कडाकणी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कडाकणी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गूळ भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव वाटी पाणी घालून घेऊया. गूळ पाण्यामध्ये बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरायचं नाही. इथे या गुळाचा आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त पाण्यामध्ये गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी हा गूळ पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. अवघ्या 2 मिनिटांनंतर इथे हा गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेला आहे. इथे हे गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मग पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका गाळणीमधून एखाद्या भांड्यामध्ये, म्हणजे इथे मी फुलपात्रामध्ये गाळून घेत आहे. गुळामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये कचरा असतो, त्यामुळे हे गुळाचं पाणी नेहमी गाळूनच घ्यावं. आता कडाकण्यांचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ व 4 चमचे रवा मिक्सरमधून थोडासा बारीक वाटून घेतलेला आहे. आता ही रवा, बेसन पीठ व हे गव्हाचं पीठ या ताटामध्ये घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. कडाकण्यांची चव वाढवण्यासाठी एका आले खिसायच्या खिसणीमधून जायफळ थोडंसं खिसून घेऊया. इथे तुम्ही जायफळाऐवजी वेलची पूड घातली तरीही चालू शकेल. कडाकणी एकदम खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल या पिठावरती ओतून घेऊया व पहिल्यांदा थोडंसं चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेलाचं प्रमाणही पोहे खायच्या चमच्यानेच मोजून घेतलेलं आहे. यामध्ये तेलाचं मोहनही खूप जास्त प्रमाणामध्ये घालायचं नाही, नाहीतर कडाकणी तेलामध्ये विरघळू शकतात. आता हाताने पिठाला तेल चांगलं चोळून घेऊया. इथे या पिठाचा एक छान असा गोळा तयार होत आहे. म्हणजेच आपण यामध्ये तेलाचं जे मोहन घातलेलं आहे ते अगदी योग्य पडलेलं आहे. आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे हे गुळाचं पाणी करून घेतलेलं होतं. अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एकसाथ खूप सारं पाणी यामध्ये वापरायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी घालून घ्यायचं आहे. तर किंचित सैलसर असं असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये थोडासा आपण रवा वापरलेला असल्यामुळे रवा भिजल्यानंतर अजून जास्त तो घट्ट होतो. त्यामुळे आत्ता किंचित सैलसरच असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम मऊसूद असं हे पीठ मळून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास अर्ध्या तासासाठी तरी हे पीठ भिजू देऊया. पीठ मळून घेतल्यानंतर अगदी थोडंसं इथे गुळाचं पाणी उरलेलं आहे. अर्ध्या तासानंतर इथे हे पीठ छान भिजलेलं आहे व तुम्ही इथे पाहू शकता मगाशी हे पीठ खूप जास्त सैलसर असं होतं, परंतु अर्धा तास भिजल्यानंतर बरंचसं घट्टसर असं बनलेलं आहे. असंच पीठ आपल्याला कडाकण्यांसाठी हवं आहे. आता या पिठाचे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. इथे हे पीठ खूप जास्त पातळ केलं तर कडाकणी अजिबातही लाटायला येणार नाही, तसेच खूप जास्त घट्ट बनवलं तर कडाकणी लाटत असतानाच कडाकण्यांना कडेने तडे जाऊ शकतात, त्यामुळेच आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्टही करायचं नाही व खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. आता एक कडाकणं लाटून घेऊया. तर इथे मी थोडंसं पीठ कडाकणं लाटण्यासाठी वापरणार आहे. इथे तुम्हाला बिना पिठाची कडाकणी लाटायला येत असतील तर तुम्ही पीठ न वापरताही कडाकणी लाटू शकता, परंतु हे पीठ खूप जास्त चिकट असल्यामुळे इथे मी कडाकणी लाटत असताना अगदी थोड्याशा पिठाचा वापर केलेला आहे व एकदम पातळ अशी इथे एक पोळी लाटून घेतलेली आहे. म्हणजेच एकदम पातळ असं हे कडाकणं लाटून घेतलेलं आहे. अगदी कागदासारखं पातळ आपल्याला कडाकणं लाटायचं आहे तरच कडाकणी एकदम कुरकुरीत तयार होतात. कढईमधील तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये कडाकणं सोडून घेऊया व झाऱ्याच्या सहाय्याने एकदम हलक्या हाताने अशा प्रकारे छान दाबून दाबून तळून घ्यायचं आहे. इथे ही कडाकणी एकदम पातळ असल्यामुळे तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. तसेच ती छान कुरकुरीत होण्यासाठी इथे एकदम मंद आचेवरती सर्व कडाकणी तळून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूनी कडाकण्यांना छान कलर आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तेलामधून कडाकणं काढल्या काढल्या ते थोडंसं मऊ असतं, परंतु ते जसं जसं थंड होत जातं तसं तसं ते कडक होत जातं. त्याचप्रकारे इथे मी एकदम पातळ अशी एक पोळी लाटून घेतलेली आहे, म्हणजेच एक कडाकणं लाटलेलं आहे. त्याला एकदम गोलाकार आकार देण्यासाठी इथे मी एका झाकणाच्या मदतीने कट करून घेतलेला आहे व परत एकदा थोडंसं लाटून घेतलेलं आहे. हेही कडाकणं तेलामध्ये सोडून एकदम मंद आचेवरती दोन्ही बाजूने छान रंग येईपर्यंत तळून घेऊया. कडाकणी एकदम नाजूक असतात, त्यामुळे एकदम हलक्या हातानेच उलतपालत करून घ्यायचे आहेत. झाऱ्याने ते कडाकणं तेलामधून काढायला थोडीशी अडचण येते, त्यामुळे एकदम हलक्या हाताने चिमट्यानेच कडाकणं उलतपालत करून घ्यायचं आहे व चिमट्यानेच काढून घ्यायचं आहे. हेही कडाकणं छान तळून घेतल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली सर्व कडाकणी तळून तयार झालेली आहेत. तर ही गव्हाची व गुळाची कडाकणी चवीला एकदम अप्रतिम लागतात. यातील एक कडाकणं इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत असं हे कडाकणं बनलेलं आहे. इथे आपण ही सर्वच्या सर्व कडाकणी एकदम पातळ अशी लाटून घेतलेली असल्यामुळे ती तेलामध्ये सोडल्यानंतर अजिबातही फुगली नाहीत. मैद्याच्या कडाकण्यांच्या तुलनेत ही गव्हाची व गुळाची कडाकणी दिसायला जरी थोडीशी वेगळी दिसत असली तरीही मैद्याच्या कडाकण्यांपेक्षा यांनाच खूप जास्त चांगली चव असते. इथे माझ्याकडून ही 2 ते 3 कडाकणी तेलामध्ये सोडल्यानंतर एकदम नाजूक असल्याकारणाने उलटताना एकमेकांवर पडली व अशा प्रकारचा त्यांना आकार आलेला आहे. म्हणूनच तर ही कडाकणी तळत असताना ही विशेष काळजी घेणे अत्यंत गरजेचे असते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली गव्हाची व गुळाची कडाकणी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.